जाईल. तर खूप खूप धन्यवाद स्मिता मॅडम, तुम्ही आलात मनोगत सांगायला वेळ काढून.
Thank you.
तर तुम्हाला महत्वाचं सांगायचं, डिसेंबर पासून काय बदल
Thank you.
सहा मिनिटं.
झाले, तुम्ही स्वतःसाठी काय कष्ट घेतले, साधारण तुमची ओळख, शिक्षण, जॉब आणि कधी जोडलात vihangam ला, मेन चेंजेस vihangam मध्ये काय झाले, चार पाच ओळीत सांगून मग डिसेंबर नंतरच्या कार्यक्रमाला फोकस करू शकता. चला सुरुवात.
चालेल. ओके. नमस्कार. माझं नाव स्मिता जाधव. मी व्यवसायानं आर्किटेक्ट आहे. माझं शिक्षण डिप्लोमा आर्किटेक्चर झालेलं आहे आणि मी गेली वीस वर्ष मी प्रॅक्टिस करत आहे आर्किटेक्ट म्हणून साताऱ्यामध्ये. तर vihangam शी मी साधारणतः अडीच वर्षापासून जोडले गेले. जेव्हा साताऱ्यामध्ये अजिंक्य कॉलनीमध्ये कार्यक्रम होता मॅडमचा, शैलजा मॅडमने अरेंज केलेला, तर तो तो कार्यक्रम मी पाहिला, जॉईन केला आणि त्याच्यानंतर मी vihangam ची मेंबरशिप घेतली आणि तेव्हापासून मी vihangam शी जोडले गेले. मग त्यामध्ये मी चक्रा ध्यान आणि आयुष्य बदलाचे शास्त्र भाग एक, भाग दोन, क्रिस्टल असे कोर्स जसजसे मॅडमनी लॉन्च केले तस तसे मी करत गेलेली आहे. आणि त्यामुळं म्हणजे माझ्या आयुष्यात म्हणजे माझा स्वभाव असा, मिस्टरांचा स्वभाव थोडा तापट आहे, त्यामुळे थोडीशी मी दबलेली किंवा व्यक्त व्हायला घाबर घाबरायचे किंवा खूप भीती वाटायची, बोलू की नको. मग ते आतल्या आत तो त्रास किंवा आपल्याला जे बोलायचंय ते न बोलता आल्यानं जो त्रास व्हायचा तो मग दुखण्याच्या माध्यमातून बाहेर निघायचा. म्हणजे कधी जॉईंट दुखणं, शुगर डिटेक्ट झाली, असा असे त्रास माझे होत होते. पण जसे मी vihangam शी जोडले गेले तसं मला अ एक एक गोष्टी समजत गेल्या की सगळं काही ऊर्जेने होतं किंवा ऊर्जा आपल्या आयुष्यामध्ये ऊर्जा आपली चांगली ठेवणं, हायर लेवलला राहणं, हायर फ्रिक्वेन्सीला राहणं हे किती महत्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. आणि आपण हे काय करतो, एखादा चुकीचा प्रसंग घडला की आपण त्याच फ्रिक्वेन्सीत किती तास बसतो आणि मग आपल्याला येणाऱ्या पॉझिटिव्ह ऑपॉर्च्युनिटीज सुद्धा आपल्या त्यामुळं त्या निघून जातात किंवा पुढेही तसंच आपण तेच अट्रॅक्ट करतो. या गोष्टी जसजशा समजत गेल्या, एक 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 लेक्चर मॅडमचं ऐकत गेले, कार्यक्रम अटेंड करत गेले, तस तसं मग लक्षात आलं की आपल्याला दुसऱ्याला आपल्याला बदलायचं नाहीये किंवा बदलता येत नाहीये. आपण जेव्हा आपण स्वतःमध्ये बदल करू तेव्हा आपण आपोआप आपली परिस्थिती किंवा आपले सराउंडिंग आपोआप बदलत जातं. मग ह्या गोष्टीचा अनुभवही मला वेळोवेळी येत होता. अ मध्यंतरी कोविडच्या नंतरच्या काळामध्ये थोडंसं आमच्या व्यवसायामध्ये मंदी आली होती. मग त्यामुळे मिस्टरांचा पण, माझाही व्यवसाय थोडा कमीच चालला होता, मिस्टरांचाही जवळजवळ, माझा थोडा तरी होता, त्यांचा जवळजवळ नाहीच असं झालेलं होतं कोविडमध्ये. मग ते मी प्रतिपदेच्या संकल्पामध्ये किंवा जो आपण व्हिज्युअलाइज करतो त्या माध्यमातून मी ते चालू केलं की त्यांना खूप काम मिळालेलं आहे आणि आता त्यांच्याकडे भरपूर काम आहे किंवा ते बिझी असतात बऱ्यापैकी कामांमध्ये. पण हे काय त्यांनाही आश्चर्य वाटतं की एक अगं माझ्याकडे काम नव्हतं आणि इतकं मी असं कसं हे झालो. तर ते हा जो प्रकार झाला किंवा हे जी जादू झाली ही मॅडमनी दिलेल्या टेक्निक्समुळं वगैरे झालेली आहे. तसंच माझा स्वभाव सुद्धा म्हणजे मला जाणवतं की मी पूर्वी कशी होते आणि आता माझ्या स्वभावात, माझ्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये खूप बदल झालेला आहे. हा म्हणजे कुठल्याही गोष्टीला पटकन प्रतिक्रिया देणं
मॅडम म्यूट झालाय, तर आवाज कमी झालाय.
किंवा खूपच त्रास करून घेणं, या सगळ्या गोष्टी माझ्या बदललेल्या आहेत.
मॅडम, मॅडम म्यूट झालाय, दोन वाक्य ऐकायला आली. मॅडम म्यूट झालाय.
जी परिस्थिती येते ती ऍक्सेप्ट करणे, जो प्रसंग येतो तो ऍक्सेप्ट करणे आणि मग पुढे त्याच्यावरती विचार करणे, ह्या माझ्यामध्ये या स्वभाव म्हणजे विहंगमच्या संपर्कात आल्यामुळे
मॅडम म्यूट झालाय तुम्ही. मॅडम म्यूट झालाय. हा बोला. तुमच्या मिस्टरांचं मिस्टरांचं वाक्य होतं ना, त्यांनाही आश्चर्य वाटलं आणि टेक्निकमुळे झालं, इथवर ऐकलं आम्ही.
हा हा मग त्या त्यानंतर मी ही टेक्निक्स रेग्युलरली वापरत होते की रोजचा माझं वाक्य असायचं की मी शांत, सुखी, निरोगी जीवन जगत आहे, असं मी हार्ट meditation बऱ्याचदा, आता माझे थोडंसं कमी होतं पण मी जेव्हा करते तेव्हा याच पद्धतीनं करते, त्यामुळे माझा प्रत्येक दिवस आनंदात आणि छान जातो.
हा.
आणि जी मॅडमनी सवय लागली लावली की कृतज्ञतेची, ग्रॅटिट्यूड हा किती महत्वाचा आहे. मग तो मी रोज सकाळी चालायला जाते तेव्हाही, सकाळचा सूर्योदय पाहते तेव्हाही मी धन्यवाद देते की आज मला सकाळ पाहायला मिळाली. मग जे काही आजूबाजूचा परिसर, झाडं, डोंगर, जो काही परिसर असेल त्याला मी ग्रॅटिट्यूड देते, लव्ह लाईट देते. म्हणजे ह्या किंवा प्रकाश देणं हे ह्याच्या आधी कधीच मला माहित नव्हतं किंवा हे असतं, हे हाही काही गोष्टी असतात की ज्या आपण समा निसर्गाला ह्या स्वरूपात पण आपण काही देऊ शकतो, हे मला या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मला समजलेलं आहे. आणि याचा जो अ, अ, फायदा मला भरपूर झाला विहंगममुळं, की माझा आतून बाहेरून माझे मला जाणवतं की मी पूर्णपणे बदलली. आणि हे जे कार्यक्रम डिसेंबर पासूनचे कार्यक्रम असतील किंवा मागच्या वर्षी तो रा मट रा मटेरियलचा कार्यक्रम असेल आणि पुस्तक वाचनाचे कार्यक्रम, असे जे कार्यक्रम एक एक होत गेले, त्या प्रत्येक कार्यक्रमातून नवीन ज्ञान, नवीन शिकणं किंवा अ, नवीन काही म्हणजे आपल्यातला आपल्याला काय आपल्यात बदल करायचा आहे या सगळ्या गोष्टींचा हळूहळू समजत जात होतं. तस तसे पॉइंट्स लिखाण करणं, ह्या सगळ्या चांगल्या सवयी आम्हाला लागलेल्या आहेत या vihangam dnyanganga कार्यक्रम असो किंवा आपले पहाटेचे जे कार्यक्रम होत गेले त्या कार्यक्रमांमुळे या चांगल्या गोष्टींच्या सवयी लागल्या. पुस्तक वाचनाची आवड होतीच, पण चांगल्या पद्धतीची आध्यात्मिक स्पिरिच्युअल गोष्टींची आवड निर्माण झाली. आणि एकंदरीत म्हणजे मला असं जाणवतं की ज्या व्यक्ती मला काही वर्षापूर्वी ॲटिट्यूड देत होत्या किंवा माझ्याशी सरळ वागणं नसायचं, आज त्या सगळ्या व्यक्ती माझ्याशी खूप छान, खूप प्रेमानं वागतात, बोलतात. मीही तितक्याच प्रेमानं वागते. म्हणजे मलाही आश्चर्य वाटतं की हे असं इतकं माणूस कसं बदलू शकतं, आपण बदललो की सगळेच कसे छान बदलतात. या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी आत्ता सुद्धा घेत आहे. आणि विहंगमचे अधिकाधिक कार्यक्रम मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आत्ता माग जानेवारीच्या प्रतिपदेमध्ये साधारणतः त्यावेळेस पौर्णिमा होती, तेव्हा मी संकल्पामध्ये लिहि असं लिहिलं होतं की मला, आणि नंतर मी राजस्थानला ट्रिपला चाललेले, मग म्हणून मी त्याच्यात लिहिलेलं होतं की मी ट्रिपवरून आल्यानंतर मला एखादी नवीन काहीतरी शिकण्याची किंवा माझ्या व्यवसायाशी निगडीत काहीतरी शिकण्याची कल्पना सुचली आहे. आणि निघ तिथून आल्यानंतर मला पट एक दोन तीन दिवसातच पुण्यातून एक मेसेज आला आणि त्यांनी वास्तुशास्त्राचा कोर्स आम्ही ऑनलाईन करत लॉन्च करतो आहोत, म्हणजे त्यांचा ऑलरेडी होताच, मग तुम्ही जॉईन कराल का? तर मला तो ते चार महिन्याचा कोर्स, म्हणजे तो संकल्प माझा आपोआप म्हणजे पूर्ण झाला. म्हणजे जरी मी शिवस्वरोदय शास्त्र नाही केलेलं तरी पण मॅडमनी जी माहिती दिली होती की संकल्प लिहा, संकल्पावर चिंतन करा, या सगळ्या गोष्टींमुळं म्हणजे आ, जे काही चांगल्या गोष्टी घडत घडतायत त्या संकल्पावरती किंवा श्वासावरती, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचं ज्ञान आम्हाला मिळालं. आणि त्याच्यातून मला जे मला खूपच मला आता जास्त व्यक्त होता येत नाही, पण मी कधी कधी मी विचार करते की आपण ज्या गोष्टींची कल्पनाही कधी केली नव्हती की इतका चांगल्या पद्धतीनं आपण समाधानात राहणं, म्हणजे काही झालं तरी सतत तुम्ही हे व्हायची की अरे आपण आपल्याला काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे, पण आता तसं नाही. अबंडन्स जे मॅडम म्हणतात तशी समाधानात राहण्याची जी वृत्ती तयार झाली ती माझी विहंगमुळे झाली. आणि जे कार्यक्रम आतापर्यंत मॅडमनी जे काही घेतले सगळे पुस्तकाचे असतील किंवा वेगवेगळे क्रिस्टलचे, पेंडुलमचे, हे सगळ्या कार्यक्रमातून नवीन नवीन माहिती मिळतीये, मिळत जाणार आहे. आणि त्याबद्दल मॅडमना आणि संपूर्ण विहंगमच्या टीमला किंवा पुस्तक वाचनाचे कार्यक्रम घेणाऱ्या सुलक्षणा मॅडम, सुजाता मॅडम तर आमच्या शेजारीच राहतात, सुजाता मॅडम आणि इतरही सगळ्या मैत्रिणींना माझा खूप खूप धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद मॅडम. स्मिता मॅडम, खूप छान तुम्ही सांगितलं. समाधानी समाधानी राहणं हे खूप महत्वाचं आहे आणि हे समाधानच समाधानाला अट्रॅक्ट करतं. ऍक्च्युली आपले जे फिलिंग्ज आहेत, आपले जे विचार आहेत, तेच आपण अट्रॅक्ट करतो.
बरोबर.
त्यामुळे आपण समाधानी राहिलं तर आपण समाधानच अट्रॅक्ट करणार आहे.
हो.
आणि तुम्ही शिवसर्वोदय ऑनलाईन शिकलेलंच असेल ना, आणि जरी नाही नाही जरी नाही शिकला तर संकल्प पेरणं, लिहिणं हे महत्वाचं आहे.
नाही.
मी मगाशीच अमृता मॅडमच्या ह्याच्यात म्हटले की लिहिणं गरजेचं आहे.
हो हो. हो.
आता शिवसर्वोदय शास्त्रात आपण त्या वेळा पाळून आपण जास्त त्याचे रिव्हिजन करतो, पण लिहिण्याने सुद्धा बऱ्याच गोष्टी घडतात. काही कालावधी वर्ष गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं, अरे आपण हे लिहिलं होतं म्हणून झालं.
हो.
तर लिहिण्याला खूप स्ट्रेंथ आहे. का घडतं लिहिल्याने? तर आपल्या बोटामध्ये जे न्यूरॉन्स असतात ते मेंदूला कनेक्शन्स असतं आणि आपण जे लिहितोय तर ते, एक मिनिट हं जरा, हा बोला.
हो हो. लेफ्ट होऊ मॅडम?
थांबा, आता हे सगळं जे बोलले ते रेकॉर्ड झालेलं नाही. पुन्हा एकदा मी बोलते की तुम्ही जे लिहिलं समाधान, तर समाधानच समाधानाला अट्रॅक्ट करतं. आपल्या मनात जे विचार आहेत, आपल्या मनात ज्या भावना आहेत, तेच तर आपण सगळं आयुष्यात अट्रॅक्ट करतो. मग तुम्ही समाधानात राहायला लागला म्हणून समाधानच तुमच्या जीवनात येणार आहे. तसंच तुम्ही संकल्प लिहिला ज्ञानाचा की मला आर्किटेक्चर रिलेटेड मला काही ज्ञान मिळावं, हे लिहिलं म्हणून घडलं, संकल्पाने होतं.
हो.
का होतं? तर बोटांमध्ये या नर्व्हज आहेत छोट्या छोट्या, या मेंदूला जोडलेल्या आहेत.
हो.
ज्या वेळेला लिहितो त्यावेळेला या बोटातून जातात मेंदूपर्यंत. मग मेंदूला ते वाटतो की अरे रात्री हा सिंथेसिस करतो, रोज रात्री मेंदू सिंथेसिस करतो आपण झोपल्यावर, त्याचं काम चालू होतं. काय झालं दिवसभरात घटना, काय लेसन मिळाला, कोण रागवलं, आपण काय केलो, यातनं आपल्याला काय पुढे घेऊन जायचंय, कचरा आहे फेकून देतो, थोडंसं महत्वाचं आहे त्या कप्प्यात टाकतो, अरे हे खूप महत्वाचं आहे पुढच्या आयुष्यात, तो लॉंग काळापर्यंत आपल्याला हे ज्ञान राहील असं तो महत्वाच्या कप्प्यात टाकतो. मग मेंदू आपण लिहिल्याने काय होतं, मेंदूला वाटतं अरे हे फार महत्वाचं आहे, मग तो चांगल्या कप्प्यात टाकतो.
हम्म.
आणि एकदा का मेंदूच्या चांगल्या कप्प्यात टाकलं की मेंदूच निसर्गात ओढून आणतो, अरे ज्ञानाचा क्लास, अरे ज्ञानाचा क्लास. मग बरोबर तुम्हाला त्या क्लासचं माहिती मिळणारच आणि तुम्ही जोडणारच, असं हे असतं.
बरोबर.
पण लिहिलं नाही तर या गोष्टी फास्ट होत नाही, फास्ट नाही होणार. मग इथे हृदयाची पॉवर स्ट्रॉंग आहे का?
हो.
मग लिहिलं नाही पण माझं हृदयाचं मॅग्नेटिक फील्ड खूप चांगलं केलंय, हृदय meditation नी आपण मॅग्नेटिक फील्डच वाढवतो. मग अशा वेळेला न लिहिल्याने सुद्धा मनात येतच होतो, मनात येतच होतो, का तर माझा ऑरा वाढलेला आहे, माझ्या हृदयाची मॅग्नेटिक पॉवर वाढलेली आहे, माझ्या हृदयाला जे वाटेल, मला जे वाटेल ते आपोआप होणार आहे. म्हणजे लिहून आधी डोक्याचं काम, हृदयाचा ऑरा वाढला की हृदयाचं काम, आणि हृदयाची ताकद ही ब्रेनच्या ताकदीपेक्षा पाच हजार पट जास्त आहे. त्यामुळे जे ब्रह्मांडात अस्तित्वात नाही असंही तुम्हाला हृदयाची पॉवर मिळवून देतं. तर ब्रह्मांड क्रिएट करेल तुमच्यासाठी. तुम्ही म्हणा मला असं असं फळ हवंय, चिकूचा रंग हवाय, सफरचंदाची टेस्ट हवी आहे आणि आंब्याचा ज्यूस, आंब्याचा आतला गाभा आंब्याचा, भले अस्तित्वात नसेल पण एक दिवस तुमच्याजवळ ते फळ हातात येईल. तर ह्या गोष्टी तुम्ही फार छान पद्धतीने समजल्यात, पाळताय आणि जॉब पण काही करताय आणि आता सुद्धा मनन करायला, मनोगत व्यक्त करायला वेळेच्या आधी तुम्ही आलात, तर खूप खूप धन्यवाद तुमचे मॅडम.
Thank you.